राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमीलभाई बागवान यांच्याकडून आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान युवा मंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये शेकडो युवकांनी सहभाग नोंदवत विक्रमी रक्तदान केले. आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन मिरज शहरात करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून माजी नगरसेवक जमीलभाई बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष अमित सन्नक्के यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर घेण्यात आले. या शिबिरासाठी व रक्तदान करण्यासाठी युवकांनी मोठी गर्दी केली होती. सायंकाळपर्यंत जवळपास तीनशे रक्तदात्यांनी रक्तदान करून विक्रमी तीनशे बॅग रक्त संकलन करण्यात आले. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध पदाधिकाऱ्यांनी आपली हजेरी लावली होती. त्यात महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, मिरज तालुका अध्यक्षा नीताताई आवटी, मिरज शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, वंदना चंदन शिवे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित राहून या शिबिराचे नीटनेटके नियोजन केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरजेचे दमदार आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. आयोजक म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष अ, जमीलभाई बागवान यांनी हे आयोजन केलेले आहे. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळजवळ एकशे सात बाटल्यांचं नियोजन झालेलं आहे, रक्तदान केलेले आहेत लोकांनी. असंच पुढं कंटिन्यू आम्ही दोन वाजेपर्यंत हे रक्तदान घेणार आहे. साधारणतः अडीचशेच्या पुढं आमचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट शंभर टक्के पूर्ण होईल अशी आम्हाला खात्री आहे.